नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे पावसाळा विशेष बनवा खमंग कुरकुरीत झणझणीत व झटपटीत तयार होणारे कॉर्न वडा. खूपच सोपी रेसिपी आहे. हे वडे तुम्ही ट्रॅव्हलमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा छोटीशी पार्टी असेल तर तिथे पार्टी स्नॅक्स म्हणून हे वडे तुम्ही बनवू शकता. खूपच सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. स्पेशली लहान मुलांना तर ही रेसिपी खूपच आवडणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कॉर्न वडा बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, चार लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे. पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तयार केलेला मिरचीचा ठेचा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी कॉर्न टाकायचे आहेत व ते सुद्धा मिक्सरमध्ये थोडे वाटून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे कॉर्नचे दाणेसुद्धा यामध्ये टाकायचे आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. वडा कुरकुरीत होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे वडे किंवा भजे असो कुठलाही पदार्थ अतिशय कुरकुरीत तयार होतो. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, चवीपुरता मीठ टाकायचं आहे. इथे मी दोन उकळलेले बटाटे कटिंग करून घेतले. त्याचबरोबर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून हे मिश्रण पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं आहे. मक्याचे दाणे मिक्सरमध्ये वाटल्यानंतर इथे आपल्याला पाण्याची गरज लागत नाही. त्यानंतर इथे आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी हाताला आधी पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर वड्यांचं थोडंसं मिश्रण हातावर गोलाकार पद्धतीने थापून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तेल तापवत ठेवलं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून अशाच पद्धतीने वडे त्यात सोडायचे आहे व दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे वडे फ्राय करून घ्यायचे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे आपले तीन ते चार मिनिटांमध्ये गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत वडे फ्राय झाले आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे वडेसुद्धा फ्राय करून घेते. तुम्ही याला डायरेक्ट भजेसुद्धा तयार करू शकता. यापूर्वीसुद्धा मी कॉर्नचे कटलेट किंवा भजे याची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली आजची कॉर्नची रेसिपी तयार झाली आहे. खूपच सोपी, खूपच झटपटीत आणि झणझणीत तयार होणारा कॉर्न वडा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. इथे मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. आतपर्यंत किती व्यवस्थित कुक झाला आहे तुम्ही पाहू शकता. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.